शाळकरी मुलाची निर्घुण हत्या, दोघा मित्रांवर संशय, एक ताब्यात. उजनी, जिल्हा लातूर या ठिकाणावरून सदर माहिती समोर आलेली आहे. विविध वृत्तपत्रांमध्ये देखील सदर माहिती समोर आलेली आहे. औसा तालुक्यातील कमलपूर शिवारातील वय वर्ष चौदा या शाळकरी मुलाचा धारदार शस्त्राने वार करून खून केल्याची घटना रविवारी समोर आली. या प्रकरणी दोघा मित्रांवर संशय असून एकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत भादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कमालपूर येथे शनिवारी अकरा जानेवारी रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास तीन मित्र रोजच्या प्रमाणे एकत्र आले. ते एका शेतात गेले होते. दरम्यान ज्या विद्यार्थ्याची, ज्या मुलाची हत्या झालेली आहे, ज्या चौदा वर्षीय मुलाची हत्या झालेली आहे, तो मुलगा सोब या मुलांसोबत होता. त्या मुलांसोबत तो गेलेला होता. रात्र झाली तरी हा मुलगा घरी परतला नाही. त्याच्या कुटुंबियांनी रात्रभर शोध घेतला असता तो आढळून आला नाही. अखेर कुटुंबियांनी सोबत असलेल्या मित्रांपैकी एकाला दरडावून विचारणा केली असता त्यांनी घटनेची माहिती देताना सांगितले की याला आम्हीच जीवे मारून त्याचा मृतदेह सोयाबीनच्या ढिगाऱ्याखाली पुरला आहे. हे ऐकून कुटुंबियांना धक्का बसला. त्यांनी ज्या शेतात मुलं खेळत होते त्या शेतातील सोयाबीनच्या ढिगाऱ्याकडे धाव घेतली. भादा पोलिसांनाही माहिती देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सोयाबीनचा ढिगारा बाजूला केल्यानंतर सदर ज्या विद्यार्थ्याची, ज्या मुलाची हत्या करण्यात आलेली होती त्या शाळकरी मुलाचा मृतदेह त्या ठिकाणी आढळून आला. त्याच्या शरीरावर धारदार शस्त्राने वार केल्याच्या जखमा आढळून आल्या आहेत. याविषयी माहिती देताना पोलीस अधीक्षक लातूर यांनी माहिती दिलेली आहे की कमालपूर येथील चौदा वर्षीय शाळकरी मुलाचा खून करण्यात आला असून यातील संशयित मित्रांपैकी एकाला पोलिसांनी तातडीने ताब्यात घेतले आहे. खून नेमक्या कोणत्या कारणासाठी करण्यात आला याचा पोलीस शोध घेत आहे. तपासानंतरच कारणांचा उलगडा होणार आहे. याविषयी कमालपूर उजनीमध्ये बंदोबस्त वाढवलेला आहे. घटनेचे गांभीर्य ओळखून कमालपूर आणि उजनी आरोग्य केंद्रात राज्य राखीव दलाच्या तुकड्या, भादा ठाण्याचे अधिकारी कर्मचारी बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले आहेत. शिवाय औसा डीवायएसपी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केलेली आहे. सदर वृत्त हे उजनी लातूर जिल्ह्यातील विविध वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झालेलं आहे.